नमस्कार, मी अर्जुन. 50 वर्षापासून थाटात पण साध्या पद्धतीने साजरा करण्यात येणाऱ्या आमच्या शाळेतल्या गणपतीची तयारी आम्ही फक्त 4 ते 5 दिवसाआधीच केली. दरवर्षीप्रमाणे 2.5 फुटाची ganpati मूर्ती बसवण्यात प्रतिष्ठापना करण्यात आली. ganesh चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी तासगावचा रथोत्सव असतो. यावर्षीचा रथोत्सव उत्साहात पार पडला. 9व्या दिवशी महाप्रसाद होता. महिला मंडळी दरवेळीप्रमाणे आपापली कामे करत होत्या. महाप्रसाद तयार करण्यात मंडळाचे कार्यकर्ते पण मदत करत होती. आरतीनंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. रात्री 10च्या दरम्यान मिरवणूक काढून नाचून गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या म्हणत निरोप दिला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय शिवाजी. का बरोबर.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
अशाच व्हिडिओसाठी अर्जुन पवार ब्लॉगला फॉलो अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.